भाजपच्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी 2 दिवसांपूर्वी पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्याची मागणी केली होती. त्यांनी पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलून बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी केली होती. मेधा कुलकर्णी यांनी ही मागणी केल्यानंतर आता त्यांचे राजकीय पडसाद उमटण्यास सुरुवात झाली आहे. मेधा कुलकर्णी यांच्यावर समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातून जोरदार टीका झाली. पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराच्या वादावर आता पोस्टर वॉर सुरू झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून शहरात विविध ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यांनी मेधा कुलकर्णी यांच्यावर बॅनरच्या माध्यमातून टीका केली. कोथरूडच्या बाई आपणास नामांतराची एवढी खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा, अशा आशयाचे बॅनर शहरात विविध ठिकाणी झळकले आहेत. महत्त्वाचं म्हणजे बाजीराव पेशवे यांच्या शनिवार वाड्यात वास्तव्य होतं, त्याच शनिवार वाड्याजवळ बॅनर लागले आहेत. त्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. सोमवारी 23 जून रोजी पुणे आणि सोलापूर रेल्वे डिव्हिजनची बैठक बोलावण्यात आली. अनेक संघटनांनी पुणे रेल्वे स्टेशनचं नाव बदलून बाजीराव पेशवे करण्याची मागणी केली. मी फक्त त्या मागणीचा पुनरुच्चार केला, असं भाजप खासदार मेधा कुलकर्णी म्हणाल्या. लोकांना पुण्याचा गौरवशाली इतिहास माहीत व्हावा हा त्यामागील उद्देश आहे, असं खासदार मेधा कुलकर्णी म्हणाल्या. पुणे एक सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र आहे. पुणे IT इंडस्ट्रीसाठी सुद्धा ओळखलं जातं, पण पुण्याबरोबरच अन्य राज्यातील शहरातील लोकांनी या शहराचा इतिहास जाणून घ्यावा, असंही त्या म्हणाल्या.